नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गायांचा सगळा चारा पाणी आवरला आहे आणि इकडं निवांत बांधलं आहे आत्ता. आणि तुम्हाला माहीतच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मग गव्हाणीला राहत्या आणि आता इथं बांधलेलं आहे संपूर्ण गाया आणि सावली पण आहे आणि तसं वातावरण थंडीचं तसं काही नाही, सगळ्या निवांत बसते. आणि थोडासा चारा कमी झालेला आहे मित्रांनो गायांना, त्याच्यामुळं मला आता राहुरीला जायचं आहे. तर ऊस बघण्याकरता जमलं बजेट तर ऊस पण घेऊन येणार आहे. आणि थोडा उशीर पण झाला आहे, घास कापायला उसर म्हणलं चला ऊस घेऊन येऊ. तर चाललो आहे राहुरीला. चला येऊ का? पिलू काय करते? पिलू बघू आपण,
इकडे पाय ना पप्पाकडे.
तिला अजून थंडी वाजती.
हम्म, थंडी वाजती म्हणून तर तिला स्वेटर घातलंय.
हम्म
इकडे इकडे पाय ना बरं, आवाज नाही तिला.
पिलू तर जीप काढली होती ना, जीप जीप काढ राहिली.
पिल्लू, पप्पा कुठे पाय बरं, बाय बाय कर पप्पा.
गुलाबाचं फुल तोडायचं काय तिला?
हम्म, बाय बाय कर.
बरं चाललो मी. हा हॅलो फ्रेंड, तर ऊस भेटलाय आता आणि टाकायचं काम चालू आहे गाडीमध्ये.
हा, बाय बाय.
म्हणलं त्यांना गिनी गाव तोडायला लावा तिथं खाली पांढ्यामध्ये.
आणि पिल्लूला आहे ना झोळीत टाकलंय मी, तर ती ना केव्हाची खेळतीये, तशी झोपी पण आलेली ती. मग म्हणलं झोळीत टाकावा, तर तिला झोळीत टाकलंय. आणि तिला आहे ना नवीन झोळी बनवली पहिली ना, म्हणजे बघा इथं होल पाडून आहे ना इकून या साईडला अशी झोळी बांधलेली पिल्लूला, म्हणजे शिवन्याला. पहिले आहे ना म्हणजे खिडकीला बांधील होती, तर खिडकीला आता थंडी खूप आहे ना, खिडकीतून भरपूर अशी हवा यायची. इथे खिडकीला अगोदर बांधील होती झोळी, त्यानंतर तिथं सापट राहायची, कारण झोळीमुळं खिडकी लावता येत नव्हती पूर्ण, तर सापट राहायची ना, थंडीची खूप हवा यायची आणि त्यामुळे खूप गार लागायचं. मग मिस्टरांनी काय केलं, भिंतीला इथं म्हणजे पानाला होल पाडलंय थोडंसं, आणि होल पाडल्यानंतर मग इथे ना अशी मामांनी मस्त अशी झोळी बांधून आणि त्याला साडीचं असं गुंडाळलं आहे, म्हणजे झोळी बनवली मस्त अशी. आणि तिला खूप आवडली ही झोळी, मस्त खेळती ती पण त्या झोळीमध्ये, तिला भारी वाटतं है ना पिल्लू. पिल्लूला भारी वाटतं, पाय काढलाय तिने. गार नागत पिल्लू. ए शिवन्या, तुला गार नागत नाही? गार नागत ना बाबा. ए पिल्लू, पिल्लू कशी खेळती ती. झोपायची नाही का आज? झोपायची नाही? नाही ओ झोपायचं नाही. तेव्हा झोपीच आलेली, आळ्या पिळ्या देऊ राहिली आहे. आणि तिला नवीन नवीन लई मज्जा वाटते या झोळीची. सगळं दिसतंय ना तिला, बघायला भेटतं. पहिले कशी झोळीचे पदर पूर्ण दोन्ही लागून जायचे, आणि एकच उघडी आहे ना, एकदम ओपन झोळी आहे ना, तिला लई मज्जा वाटते असं बघायला भेटतं ना तिला, हालतानी वस्तू हालतानी दिसते तिला. कुठे बघती पिल्लू? पिल्लू, ए शिवन्या, ए शिवन्या, कुठे बघतीये? गाई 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 करायची, गाई गाई, ए दाई दाई.